नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस मंगळवारी हनुमान जन्मोत्सव साजरा होणार आहे. त्या निमित्ताने आपण हनुमान जन्माची कथा पाहणार आहोत. तर एकेवेळी इंद्र दरबारामध्ये पुंजिकस्थला नावाची अप्सरा होती. ती अप्सरा खूपच सुंदर होती, याचा तिला गर्व झाला होता. मन तिचं चंचल झालं होतं. वाईट बुद्धी मनामध्ये आली आणि त्यावेळेला स्वर्गामध्ये एक ऋषी होते आणि ते ऋषी झाडाखाली घोर तपश्चर्या करत बसले होते. आणि त्यावेळी तपश्चर्या भंग करण्याच्या उद्देशाने पुंजिकस्थलेने त्यांना पाहिलं आणि एक फळ फेकून मारलं. त्यामुळे ऋषींच्या तपश्चर्येचा भंग झाला आणि त्यामुळे ते अतिशय रागावले आणि पुंजिकस्थलेला शाप दिला की हे पुंजिकस्थले, तुझं जेव्हा कधी एखाद्या व्यक्तीवर प्रेम होईल त्यावेळेला तुझं रूप हे वानररूपी होईल. पुंजिकस्थला खूप गयावया करू लागली, रडू लागली, मला माफ करा म्हणू लागली. हे साधू महाराज, मला एवढा मोठा शाप तुम्ही देऊ नका. यातून काहीतरी मुक्तीचा मार्ग मला सांगा. माझी चूक झाली मला मान्य आहे, परंतु यातून मुक्तीचा मार्ग मला सांगा. त्यावेळी साधू महाराजांना तिची दया आली. साधू महाराज म्हणाले, हे पुंजिकस्थला, तुझ्या पोटी जो पुत्र जन्माला येईल तो महाबलशाली होईल, सर्वशक्तिमान होईल, अतिशय तेजस्वी होईल आणि तुझं रूप सुद्धा त्यावेळी अतिशय तेजस्वी होईल. परंतु तुला या शापातून जर मुक्त व्हायचं असेल तर तुझ्या पोटी येणारं बाळ हे शिवअंशी असलं पाहिजे. त्यावेळेलाच तुझी या शापातून मुक्तता होईल. हे ऐकून पुंजिकस्थला परत इंद्र दरबारी गेली. इंद्र दरबारी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवादिदेव इंद्र, स्वर्गाचा राजा, त्या दिवशी फार खुश होते. त्यावेळी त्यांनी पुंजिकस्थलेला सांगितलं, हे पुंजिकस्थले, तुला आज माझ्याकडे काय मागायचं ते माग, मी तुला ते सर्व काही देईन. पुंजिकस्थलेनं झालेली सर्व हकीकत इंद्राला सांगितली आणि म्हणाली, मला या शापातून मुक्त होण्यासाठी काहीतरी मदत करा. तेव्हा इंद्रदेव म्हणाले, मी स्वतः तुला या शापातून मुक्त करू शकत नाही, परंतु तुला एक मार्ग सांगतो. त्यासाठी तुला पृथ्वीवर जावं लागेल, नाव बदलून राहावं लागेल. पृथ्वीवर गेल्यानंतर तिथे तुला एक राजकुमार भेटेल. त्या राजकुमाराशी तुझा विवाह होईल आणि तुझी या शापातून मुक्तता होईल. सांगितल्याप्रमाणे पुंजिकस्थला पृथ्वीवर आली. अंजनी या नावाने पृथ्वीवर आली आणि जंगलातून चालू लागली. जंगलातून जात असताना समोरून एक राजकुमार आला. अत्यंत तेजस्वी असा राजकुमार आला. त्या राजकुमाराकडे अंजनीने बघितलं आणि बघितल्याबरोबर तिला असं वाटलं, इंद्रानं सांगितलेला हाच तो राजकुमार असावा.
राजकुमार तिला बघून तिच्या जवळ आला. जवळ आल्यानंतर पुंजिकस्थलाच्या मनामध्ये प्रेम निर्माण झालं आणि जसं प्रेम निर्माण झालं तसं तिचं रूप हे शाप दिल्याप्रमाणे वानररूपी झालं. तिनं आपला चेहरा झाकून घेतला. राजकुमार जवळ आला. तिला चेहरा का लपवतेस, चेहरा दाखव म्हणाला. त्यावेळी पुंजिकस्थला म्हणजेच अंजनी म्हणते, माझा चेहरा फार विद्रूप आहे, तुम्ही बघू नका. त्यावेळी राजकुमार आपली ओळख करून देतात, मी वानरराज केसरी आहे, तू भिवू नकोस, तुझं रूप मला दाखव. त्यावेळी घाबरलेल्या अंजनीने आपला चेहरा केसरी राजाला दाखवला. अतिशय सुंदर असं रूप होतं, परंतु वानररूपी होतं. त्यावेळी दोघांचे विचार जुळले आणि दोघांनी लग्न केलं. अंजनी आणि केसरी यांचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर बरीच वर्षे गेली, परंतु त्यांना मूल नव्हतं. त्यामुळे दोघेही खूप चिंता करू लागले. त्यामुळे अंजना पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकराची पूजा करते. तिची तपस्या बघून भगवान शिव तिच्यावर प्रसन्न होतात आणि तिला वरदान देतात की ते तिचा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि त्यामुळे ऋषीने दिलेल्या शापापासून तिची मुक्तता होईल. एके दिवशी अंजना भगवान शिवाची पूजा करत असते आणि दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ पुत्र प्राप्तीसाठी यज्ञ करत असतात. तेव्हा अग्निदेव प्रसन्न होऊन वरदानाच्या रूपात राजाला पायस देतो आणि त्याला त्यांच्या पत्नींना खायला सांगतो. राजा दशरथ त्याच्या पत्नींना पायस देत असताना एक घार थोडंसं पायस घेऊन उडते. ती उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटते. हे वादळ वायुदेव घडवून आणतात. वादळामुळे ते पायस ओंजळ करून शिवमंत्र जपत असणाऱ्या अंजनीच्या हातात पडते. भगवान शिवाचा प्रसाद समजून अंजनाने ते पायस ग्रहण केले. त्यानंतर काहीच दिवसांनी ती गर्भवती झाली. त्यानंतर चैत्र शुद्ध पौर्णिमेला महाबलशाली, तेजस्वी, महापराक्रमी अशा बाळाचा जन्म झाला. तेच हनुमंतराया. तर त्यांचं रूपही वानररूपी होतं. वानररूपी का झालं हे आपण कथेमध्ये पाहिलं. हनुमंताला जन्मताच सगळं काही करणं शक्य होतं. ते जरी पवनपुत्र असले तरी शिवअंशी असल्याने सर्व शक्तिमान होते. हनुमानाला हनुमान हे नाव का पडलं? हनुमंताचा जन्म झाल्यानंतर काही दिवसांनी खेळता खेळता त्यांनी सूर्याकडे पाहिलं आणि त्यांना वाटलं हा सूर्य म्हणजे सुंदर असं फळ आहे आणि ते खाण्यासाठी सूर्याकडे निघाले. केसरी राजाने खूप समजावलं की ते फळ नाही, परंतु हनुमंताने ऐकलं नाही. त्यावेळेला इंद्रदेवाला काळजी वाटू लागली, सर्व देवांना काळजी वाटू लागली. आता हनुमंताने जर सूर्याला गिळलं तर पृथ्वीचा विनाश निश्चित आहे. त्यावेळी सूर्याकडे येणाऱ्या हनुमंताकडे इंद्रदेवाने आपलं वज्र सोडलं आणि ते अस्त्र हनुमंताला लागलं. त्यामुळे हनुमंत मूर्छित होऊन जमिनीवर पडले. पृथ्वीवर भ्रमण करत असताना वायुदेवाला मारुती मूर्छित पडलेला दिसतो. हे बघून ते क्रोधित होतात आणि विचारतात, हे कोणी केलं? परंतु कोणाकडून उत्तर मिळत नाही. म्हणून ते मारुतीला घेऊन पाताळात जातात. त्यामुळे पृथ्वीवर वायू वाहणे म्हणजेच हवा थांबते.
त्यामुळे पृथ्वीवर पशु, प्राणी, मानव मरू लागतात. हे बघून सूर्यदेव ब्रह्माकडे जातात आणि त्यांना सगळी हकीकत सांगतात. तेव्हा ब्रह्मदेव इंद्रदेवाला घेऊन पाताळात जातात आणि वायुदेवाला पृथ्वीवर परत येण्यास विनंती करतात. परंतु वायुदेव पृथ्वीवर येण्यास नकार देतात. तेव्हा ब्रह्मदेव मारुतीला स्वस्थ करतात आणि मारुतीला वरदान देतात की कोणतेही शस्त्र त्यांना मारू शकणार नाही. आणि इंद्रदेव म्हणतात, आजपासून मारुती चिरंजीव होईल आणि त्यांच्या हनुला वज्रने छाटले म्हणून मारुतीला हनुमान म्हटले जाईल. तर अशी ही आपल्या महापराक्रमी महाबलशाली अशा हनुमान जन्माची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पुढचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.